तुम्ही रोज गोष्टीची पुस्तकं वाचता होय की नाही? आपण खूप गोष्टी वाचतो, ऐकतो. हां, तर कोणत्या कोणत्या गोष्टी आपण वाचतो? कोण सांगेल मला एखादं नाव? हां,
उंट म्हणे.
उंट म्हणे. उंट म्हणे या गोष्टीमध्ये काय काय आहे? काय म्हणतोय उंट? हां,
उंट असतं ते म्हणतं काय की कुत्र्याला तुझे शेपूट वाकडे आणि म्हशीला म्हणतं तुझे शिंगे वाकडी, पोपटाला म्हणतो तुझी चोच वाकडी. मग असं करत सगळ्यांना म्हणतो. आणि पुन्हा म्हस म्हणती आम्ही तर एक एक ठिकाणी वाकडं आहे आणि तू तर 18 ठिकाणी वाकडा आहेस.
उंट कोणाशी बोलतो? उंट कोणाकोणाशी बोलतो? प्राण्यांशी बोलतो, होय की नाही? म्हणजे उंट बोलत राहतो तर तो काय करतो? एकमेकांशी संवाद घडवून आणतो. तर आज आपण संवाद लेखन करायचंय. एक चित्र दाखवणार आहे मी तुम्हाला. या चित्राचं निरीक्षण करा. हे जे चित्र आहे, ह्या चित्रामध्ये कोण आहे आणि इथे कोणाचं चित्र आहे? एकमेकांच्याकडे तोंड करून काहीतरी बोलताय, तर ते काय बोलत असतील यावर आपण जरा काय करूया, संवाद लेखन करूया. त्या दोघांच्या मध्ये काय संवाद झाला असेल ते तुम्ही 2 मिनिटं मी तुम्हाला वेळ देणार आहे, तोपर्यंत काय करायचंय, विचार करून लिहून काढायचंय. मग इथे आपण त्याचं काय करूया, समोर वाचन घेऊया. पहिलीमध्ये जेव्हा प्रवेश करतं तेव्हा अगदी त्या दिवसापासूनच आम्ही त्यांचं चित्रवाचन वगैरे घेत असतो. तर चित्रवाचन घेत असताना ॲक्च्युली ते स्वतः त्या चित्राचा स्वतःशी संबंध जोडत असतं. म्हणजे त्या चित्रवाचनातूनच त्या स्वतः ते बोलत असते आणि त्या पात्रांशी समरस होत असते. आणि इयत्ता पहिलीपासूनच दुसरी तिसरीपर्यंत येईपर्यंत आम्ही त्यांचं चित्रवाचन घेऊन त्यातल्यामधल्या गोष्टीची पुस्तकं जी वाचतो त्यातले ते जे संवाद असतात ते त्यांच्यामध्ये त्यांच्याकडून वदवून घेतो. आणि तू जर त्या ठिकाणी असतास तर तू काय केलं असतंस हे त्याला विचारल्यामुळं ते स्वतःचे मत त्याच्यामध्ये प्रकट करतं. आणि मग संवाद लेखनाला खरे तर तिथूनच सुरुवात होते.
लिहिलंस? गप्पा मारत बसतोय. तिथं की मला झाडावर चढायला येत नाही, मी इथेच तुझ्याबरोबर गप्पा मारत बसतो. इथे आपण थांब, मी पण खाली येतो. लिहितो लिहितो. चल चल आपण गप्पा मारूया. दोघं पण म्हणायचं, तू पण लिह. मला झाडावर.
झाडावर काय
येत नाही तुले. पोपट.
बसा बसा.
चल.
आपण चल बसूया.
स्वतःच मनाशी ठरवलं की आपण गाय व्हायचं. एकाने ठरवलं की दोघांच्या आपण पेअर वर्क घेतलं आणि ठरवलं त्यांनी की मी गाय होणार, तू पोपट व्हायचं. आणि मग त्यांनी स्वतःच विषय निवडून, त्यांना विषय पण असा काही दिला नव्हता की बाबा तुझं, एकाने लिहिलं होतं की बाळ हरवलंय माझं, दुसरं म्हणाले मी बाळाला खाऊ आणायला जाऊ का. म्हणजे हे त्यांच्या भावविश्वासी आणि त्यांनी जी गोष्टीची पुस्तकं वाचलेली असतात त्यातले थोडेफार विषय म्हणजे ते विषय जोडून ते त्याप्रमाणे त्यांनी संवाद लेखन केलं. जोडीला जोडी त्यांचा करण्याचा त्यामागचा हेतू असा की शब्दसंपत्तीचे कधी कधी त्यांना कमतरता भासते, तर त्यावेळेला त्यांच्या मग विचार प्रक्रिया तिथेच थांबू शकते, पुढे सुचत नाही की काय लिहावं आणि काय बोलावं. तर जोडीमुळं काय होतं की त्यांचे एकमेकांच्या विचाराला जास्त चालना मिळते आणि मुलं ही जास्त म्हणजे सहकार्यातून त्यांचा जो सहकारी म्हणजे मित्र जो असतो त्याच्या बरोबरीनं जास्त चांगली शिकतात.
चल वाचूया. अरे मी म्हणणार ना ते. अरे पोपट दादा, तू काय खात आहे? काय दीदी, मी पेरू खात आहे. अरे पोपट दादा, तू येणार पेरू घेऊन येणार होतास ना? बर असू देत.
आता संवाद लेखनाचा पाठ पाहिला आपण. त्या पाठातून लक्षात आलं असेल आपल्या की मुलं खूप चांगल्या पद्धतीनं लेखन करू शकतात. हे लेखन मुलांचे स्वतःची अभिव्यक्ती आहे. म्हणजे मुलांचं स्वतः दुसऱ्या त्या प्राण्यांच्या भावनांशी एकरूप होऊन मुलं संवाद लिहितात. म्हणजे खरं तर माणसामध्येच फक्त दुसऱ्याच्या भावनांशी एकरूप होण्याची शक्ती आहे. ही शक्ती जागृत करायचं काम ह्या संवाद लेखनातून शिक्षक करू शकतात. अशा पद्धतीचं वेगवेगळ्या प्रकारचं लेखन करून घेतलं जातं. म्हणजे ह्या लेखनाचे तीन उद्देश साध्य होतात की मुलांचा भाषिक विकास होतो, भाषिक बुद्धिमत्ता कळते आणि त्याचबरोबर कल्पनाशक्तीला वावसुद्धा ह्या लेखनातून देता येतो. हे लेखन मुलांना येण्यासाठी जे शाळांनी प्रयत्न केले, या शाळांनी प्रयत्न केले ते खूपच शास्त्रशुद्ध पद्धतीचे प्रयत्न आहेत. म्हणजे शाळेमध्ये प्रवेश घेतलेला पहिलीचा मुलगा पहिल्या दिवसापासून चित्ररूप गोष्टी वाचायला सुरुवात करतो.
सर्वच मुलांच्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये पुस्तकं वाचायला मिळतात इथे. म्हणजे त्याच्यासाठी झोपड्या तयार केलेल्या आहेत, अंतरलेली वाचनालय आहेत आणि जितके मुलांना पुस्तकं हाताळायला मिळतील तितकी मुलं पुस्तकावर प्रेम करायला शिकतात. म्हणजे माझा अनुभव तर असा आहे की पहिलीच्या मुलांनी वर्षाअखेरीला 50 पुस्तकं गोष्टीची वाचलेली आहेत आणि या गोष्टीच्या पुस्तकामध्ये जी पात्र आहेत त्याच्याशी ती मुलं एकरूप होतात आणि त्याच पद्धतीचं परत मुलं वाचनातून लेखनाकडे सहजतेनं वळतात. लेखनाच्या अगोदर म्हणजे एकाएकी मुलं लेखनाकडे वळवू शकणार नाहीत, त्याच्यासाठी ज्या शास्त्रशुद्ध पायऱ्या आहेत त्या सुरुवातीला आम्ही मुलांना गोष्टीरूप पुस्तकं वाचायला देतो, अनेक पुस्तकं मुलं वाचतात. दुसरं आहे की मुलांशी वेगवेगळे अनुभव देऊन वर्गामध्ये मुलांच्या बरोबर गप्पा मारल्या जातात आणि ह्या विविध गप्पातून सुद्धा मुलांची शब्दसंपत्ती, अनुभव विश्व उलगडायला मदत होते. तिसरं आहे की मुलांना वेगवेगळी साधी आणि चित्रमय गोष्टीची पुस्तकं वाचून मुलांच्याकडून घेतली जातात आणि ह्या गोष्टीतून मुलं विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम त्याच्यामध्ये तयार करतात आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये व्यक्तिरेखा सादर करतात आणि नंतर ही मुलं एवढ्या सगळ्या टप्प्यातून गेल्यानंतर सहजतेनं लेखन करू शकतात आणि लेखन त्यांचं स्वतःचं लेखन असतं, म्हणजे ते कुणाचं अनुकरण करत नाही तर स्वतःच्या कल्पनेतून हे लेखन आलेलं असतं आणि हे उत्कृष्ट दर्जाचं लेखन असतं.
तिसऱ्या वाटेने जाते. तिथे खूपच पाणी आहे. बर पोपट भाऊ, मी चौथ्या वाटेने जाते. तू जिथे जाशील तिथे खूपच पाणी आहे. बर तू मला सांग, जिथे पाणी आहे तिथे मी जाऊ शकणार नाही. नको गाय दीदी, तू तुझा चारा खा, मी माझा पेरू खातो. Bye bye. Bye bye.